नमस्कार. आज आपण आज दोन फेब्रुवारी रोजी झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीबद्दल बोलणार आहे. आणि आजच्या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये प्रामुख्याने वंचितचे सर्वेसर्वा प्रकाशजी आंबेडकर हे उपस्थित राहिले होते. दोन दिवसाच्या आधी जे महावियाची बैठक झाली हॉटेल ट्रायडंटमध्ये, तिथे प्रकाश आंबेडकर सहभागी होऊ शकले नाही. काही प्रतिनिधी पाठवले होते आणि प्रतिनिधीची काही नाराजी तिथं व्यक्त करण्यात आली. बाहेर बसवलं, अधिकृत लेटर नाही दिलं, लेटरवरच्या क्या ज्या काही सह्या होत्या त्या सह्या त्यांना वेगळ्या लोकांच्या पाहिजे होत्या, यांना अधिकार नाही त्यांना अधिकार नाही, असं काहीतरी चाललेलं होतं. परंतु तरी त्या गोष्टी मागं ठेवून प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं की मी समोरच्या म्हणजे आजच्या दोन तारखेच्या बैठकीला यायला तयार आहे आणि त्यांनी आज उपस्थिती दाखवली आणि चर्चेमध्ये ते सहभागी झाले. आणि तिथे त्यांनी जागा वाटपाची चर्चा होती असं म्हणतात, परंतु तिथं त्यांचा जो काही कॉमन मिनिमम प्रोग्राम होता तो त्यांनी तिथं मांडला. त्यांचे काही मुद्दे होते महाविकास आघाडीला सांगण्यासाठी, ते त्यांनी मांडले आणि त्याच्यावर चर्चा झाली आणि चर्चा करून बहुतेक ते बाहेर निघून आले असणार. आता काय होईल, आता त्यांनी जे मुद्दे मांडले शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्यासमोर, तर प्रकाश आंबेडकरांनी मांडलेले मुद्दे ते त्यांच्या वरिष्ठांना कळवण आता, आणि वरिष्ठांना कळवल्यानंतर ते काय आहे तो निर्णय घेईल आणि त्यानंतर पुढची मीटिंग होईल. आणि पुढच्या मीटिंगीमध्ये ते जर मुद्दे त्यांना पटले, त्याच्यात काही कमी जास्त करू शकते, ते जर पटले तर वंचितची महाविकास आघाडीमध्ये एंट्री झाली असं समजू. आणि हां आणि तेव्हा जागा वाटप होईल. आणि जागा वाटप सध्या अशी चर्चा आहे की सहा जागा मागितल्या आहे वंचितनी. त्या सहा जागा कोणत्या आहे तुम्हाला सांगतो. अकोला, सोलापूर, दक्षिण मुंबई, परभणी आणि अमरावती अशा अशा जागाचा प्रस्ताव ठेवलेला आहे. म्हणजे सहा जागा जरी दिल्या नाही, तीन ते चार जरी जागा दिल्या तरी काही फरक पडत नाही. आणि काँग्रेसनी, महाविकास आघाडीनी त्यांना त्या जागा तीन ते चार जागा तरी दिल्या पाहिजे. सहा जागा दिल्या तरी काही फरक पडत नाही, कारण वंचित बहुजन आघाडी जर महाविकास आघाडीमध्ये सहभागी झाली नाही तर महाविकास आघाडीच्या जागा शंभर टक्के पडते, दहा ते पंधरा जागा पडते आणि तिथं वंचितच्या जागा निवडून येत नाही तर भाजपच्या जागा निवडून येते. म्हणजे भाजपले त्याचा डायरेक्ट फायदा होते आणि त्यांना तेच पाहिजे भाजपवाल्यांना.
आणि वंचित जर महाविकास आघाडीमध्ये सहभागी झाली तर वंचितच्याही जागा निवडून येऊ शकते. म्हणजे वंचितसाठी हा गोल्डन चान्स आहे, ही एक सुवर्ण संधी आहे महाविकास आघाडीमध्ये सहभागी होऊन काही कमी जास्त करून सहभागी होणे. आणि सहभागी होऊन आज जर दोन ते तीन जरी सीटा निवडून आल्या तर समोर चालून आमदाराच्या दहा ते पंधरा जागा निवडून येऊ शकते. दहा ते पंधरा आमदार जर गेले तर राजकारण हे समोरच्या दृष्टिकोनानं चांगलं होते आणि समोर आणखी जागा वाढायची शक्यता असते. आणि समोरच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर राजकारणाचा हा महाराष्ट्रातील राजकारणाचा केंद्रबिंदू वंचित ठरणार आहे. तर वंचित ठरवण तसंच होईल, कारण वंचितनं पाठिंबा काढला तर सरकार पडू शकते, वंचितनं पाठिंबा दिला तर सरकार येऊ शकते कोणाचंही महाराष्ट्रात. कारण जेव्हा त्यांची सीटा आमदार खासदार निवडून येतील तेव्हा, नाहीतर नाही. आणि हाच त्यांना एक चान्स आहे, याच्यानंतर असा चान्स नाही. भाजपच्या सर्व सीटा निवडून आल्यानंतर काही खरं नाही आहे. तर दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, वंचितनं ठेवलेला कॉमन मिनिमम प्रोग्राम, वंचितनं काही प्रस्ताव ठेवला आहे तो असा आहे की ओबीसी व मराठा आरक्षणावर भूमिका काय आहे, महाविकास आघाडीची बाजार समिती ॲक्ट आणि किमान आधारभूत किमतीबाबत भूमिका काय आहे, महाविकास आघाडी इंडिया आघाडी सहभागासाठी पवार, खरगे आणि ठाकरे यांच्या अधिकृत पत्राची मागणी वंचित करणार आहे. अधिकृत सहीचा वाद तर तो चालूच आहे, अधिकृत पत्राची मागणी करणार आहे, काही मागण्या आहेत त्या मागण्याही समोर ठेवणार आहे आणि त्या जर पटल्या, पटून घ्यावाच लागेल, घ्यास लागते, कारण वंचित जर आली तरच खरं आहे, नाही तर काही खरं नाही आहे. तर तुम्हाला काय वाटते कमेंट करून सांगा, वंचित सहभागी होईल का?